आपल्याला काही विचारायचं असेल तर विचारा.
दादा, तुम्ही विधान परिषदेचा विषय काढलात. विधान परिषदेत चार जागांसाठी निवडणूक आहे, तुमची भूमिका काय असणार आहे? कारण एकनाथ शिंदे शिवसेनेने चार जागांची मागणी केली, आम्हाला चारही जागा.
या संदर्भामध्ये आज आम्ही खरं तर बसणार होतो, पण आज आमची मिटिंग होती, ही ते साधारण अकराला सुरू होऊन तीन वाजेपर्यंत चालणार होती, प्रेस धरून. त्याच्यामुळे ते उद्याच्याला आम्ही बसणार, म्हणजे आज रात्री आम्ही काही जण बसतोय माझ्या घरीच आणि त्याच्यात आम्ही चर्चा करू आणि उद्याच्याला सीएम डीसीएम पण त्या मिटिंगला असतील, त्याच्यातनं ती मिटिंग संपल्यावर मी त्यांच्याशी पण चर्चा करेन.
पुण्यातले पुण्यातले प्रकरण जो आहे हिट अँड रन प्रकरणामध्ये अंजली दमानियांनी आरोप केला की अजित पवारांनी पुणे आयुक्तांना, पुणे कमिशनरला फोन केला आहे, नेमकं कशासाठी फोन केला असं त्यांनी खुलासा करावा.
तेव्हा का मी लोकप्रतिनिधी आहे, राज्याचा उपमुख्यमंत्री, कुणी आता तुम्ही पत्रकार म्हणून मला प्रश्न विचारता, तुमचा तो अधिकार आहे, पण उद्या पत्रकार म्हणून एखाद्याने माहिती दिली की अजित पवार इथं इथं हे घडलेलं आहे आणि तुम्ही पालकमंत्री असलेल्या ठिकाणी घडलेलं आहे, तर आम्हाला ती बातमी आल्यावर आम्ही शहरातलं असेल पुण्याचं तर पुणे आयुक्ताला सांगतो, पिंपरी चिंचवडचं असेल तर पिंपरी चिंचवड आयुक्ताला सांगतो, कारण तेच प्रमुख आहे. आम्ही काही खाली शिपायाला आणि पी आयला आणि एपीआयला त्यांना फोन करण्याचं काही कारण नाही. मी सांगणार तिथल्या पोलीस प्रमुखालाच, आणि ग्रामीणचा असेल तर जिल्हा पोलीस प्रमुखाला. त्याच्यामुळं माझ्या कानावर आल्यानंतर मी सांगितलं ह्याच्यामध्ये मी पत्रकार मित्रांनो तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, अनेक वर्ष तुम्ही मला ओळखता, मी अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडल्यानंतर कुणाला पाठीशी घाला असं तर माझ्या कोणी तोंडातनं पण येत नाही. उलट कधी कधी मी म्हणतो तिथं अजित पवार जरी दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा, हे माझे शब्द असतात नाही आणि सगळ्या डिपार्टमेंटला माहिती आहे. त्याच्यावर मी त्यांना म्हटलं की कुणाच्याही राजकीय दबाव आला तरी बळी पडू नका. श्रीमंताच्या घरातली मुलाकडनं घडलेली घटना आहे, कसल्याही प्रकारचं वेगळ्या प्रकारचा दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही, आर्थिक प्रलोभनं दाखवण्याची शक्यता नाकारता येत नाही, याला कुणीही बळी पडता कामा नये, ही खबरदारी पोलीस आयुक्त या नात्याने तुम्ही घेतली पाहिजे.
ब्लड सॅम्पल बदलले असाही त्यांचा आरोप आहे. ब्लड सॅम्पल बदलले त्या कोणत्या व्यक्तीच्या नावात बदलले असेल?
अहो जे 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 कोणी केलेलं असेल त्याची चौकशी करा आणि जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना स्वतः तिथं जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊन देवेंद्रजींनी सांगितलं. तुम्ही पत्रकार मित्रांनी अनेकदा एकनाथरावजींना विचारलं, एकनाथरावजींनी पण सांगितलं. मी पण पुण्यामध्ये किंवा इथं असताना देखील त्यांना सतत सांगतो की ह्याच्यात कुठलाही काही कुणी पळवाट काढता कामा नये, जो कोणी दोषी असेल त्याला शासन झालं पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.